नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी घेऊन आलोय या ठिकाणी मीन राशीसाठी जून महिना कसा असेल. अनुकूल महिना आहे, एकदम उत्साही असा महिना आहे. नवीन नवीन काहीतरी काम करण्याची इच्छा होणार आहे आणि तो एक काम तुम्ही उत्साहाने करणार आहे. मानसिक तणाव तुमचे दूर झालेले तुम्हाला दिसणार आहे. जास्त समृद्ध आणि दृढ अशी इच्छाशक्ती तुमची राहणार आहे. कामामध्ये कुठेतरी मन लागणार आहे आणि नोकरीमध्ये थोडंसं सावधान राहायचं आहे. सहकारी जे तुमचे असतील ते तुम्हाला सहयोग करणार आहेत. या सगळ्या बाबतीमध्ये कुठेतरी तुमचा अहमपणा वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे तुमचे कार्यक्षेत्रामध्ये वाद होऊ शकतात. व्यापारामध्ये थोड्याफार समस्या आहेत. मनाजोगते फळ कदाचित तुम्हाला मिळणार नाही आहे. खर्चात वाढ आहेत, लहान मोठ्या समस्या आहेत. लक्ष देऊन काम करायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी लक्ष देऊन यश पदरी पाडण्याची जबाबदारी, फोकस तुम्हाला पूर्णपणे राहावं लागणार आहे. विद्यार्थी चांगलं प्रदर्शन करताना दिसणार आहेत. विदेश यात्रा तुमच्या सफल होणार आहेत. वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, कटुवचन टाळायचं आहे. अनेक बाबतीमध्ये चांगला महिना आहे, त्याचं फळ तुम्हाला या महिन्यात पदरात पाडून घ्यायचं आहे. आता पाहूया कार्यक्षेत्राच्या बाबतीमध्ये. अनेक दृष्टिकोनातून हा चांगला महिना आहे. 3 तारखेनंतर तुम्हाला अतिशय चांगले योग तुम्हाला लाभ चालू झालेले आहेत. अनुभवातून तुम्हाला लाभ मिळणार आहेत. कार्यक्षमता तुमची वाढताना दिसणार आहे. सहकार्यांवर तुम्ही अवलंबून राहाल, परंतु डोळे बंद करून कोणावरही विश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. अतिविश्वास आपल्या सहकाऱ्यांवर दाखवू नका. सहकाऱ्यांबरोबर तुम्हाला चांगलंच वागायचं आहे, चांगला व्यवहार करायचा आहे, चांगली मित्रता ठेवायची, परंतु विश्वास ठेवताना थोडासा विचार करायचा आहे. सहकारी तुमची मदत करणार आहेत. 15 तारखेनंतर नोकरीत पूर्णपणे सफलता आहे. सहकारी क्षेत्रामध्ये तुमची स्थिती किंवा तुमचे मेहनत ही कुठेतरी यश देताना तुम्हाला दिसणार आहे. व्यापारासाठी चांगली स्थिती आहे. मनाजोगते फळ व्यापारामध्ये तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. थोडीशी कुठेतरी व्यापारामध्ये निराशा होऊ शकते, तर मन हे खंबीर ठेवून व्यापार करायचे आहे, धैर्य ठेवायचे. अनेक बाबतीमध्ये पुढे तुम्हाला त्याचे रिटर्न्स किंवा फायदे मिळताना तुम्हाला दिसणार आहे, तर त्याचा पुरेपूर तुम्ही लाभ घ्यायचा आहे. व्यापार हा तुमचा कुठेतरी हळूहळू वाढताना दिसणार आहे. एखाद्या अनुभवी व्यक्तीचा तुम्ही जर या व्यापारासाठी सल्ला घेतला तर त्या व्यापारातून तुम्हाला त्या सल्ल्याचा फायदा होऊ शकतो. आर्थिक बाबतीमध्ये जर बघाल तर आर्थिक बाबतीत थोडंसं लक्ष द्यायचं आहे. धनसंचय करणारा हा महिना आहे. बँक बॅलन्स तुमचा वाढणार आहे. महिना एखादा मोठा निर्णय तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. चुकीचा निर्णय घेऊन पुढे त्रास होऊ शकतो, तर एखादा मोठा निर्णय घेताना यामुळे तुम्हाला पूर्णपणे जागरूक राहायचं आहे. नवीन खर्च तुमचे होऊ शकतात, अनपेक्षित खर्च तुमचे या महिन्यात होऊ शकतात. विदेश संबंधी तुम्हाला जर धन अपेक्षित असेल तर ते तुम्हाला मिळू शकतं. मल्टीनॅशनल MNCsमधून तुमचे काही बिझनेस असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला लाभ होऊ शकतो. घराच्या सजावटीवर किंवा रिनोव्हेशनवर तुम्ही खर्च करू शकता. वाहन खरेदीचे योग तुम्हाला या महिन्यात बनत आहेत.
आरोग्याच्या बाबतीमध्ये मध्यम महिना आहे. आरोग्य तुमचं सुधारणार आहे. जुनी समस्या जर असेल तर ती दूर होताना तुम्हाला दिसणार आहे. मानसिक तणाव थोडासा आहे. चुकीचा निर्णय घेतल्यामुळे कुठेतरी मानसिक शांती तुमची भ्रमित होऊ शकता तुम्ही किंवा त्रास होऊ शकतो. म्हणूनच मी मगाशी सांगितलं की मोठा निर्णय घेताना जागरूक राहायचं आहे. एखादी जखम होणे किंवा हात दुखणे इत्यादी आजार, पायाचे आजार होऊ शकतात, डोळ्यांचे आजार होऊ शकतात. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये जर पाहिलं तर प्रेमासाठी अनुकूल महिना आहे. मित्रांकडून तुम्ही प्रेमामध्ये तुमच्या मित्रांकडून तुम्हाला कुठेतरी साथ मिळू शकते. प्रेम व्यक्त करा, प्रेमामध्ये तुम्हाला पूर्णपणे यश मिळणार आहे. तुमचं प्रेम स्वीकारलं जाणार आहे आणि प्रेम हे बहरलं जाणार आहे. समोर ज्या व्यक्तीशी तुम्ही प्रेम करता त्याच्या मनामध्ये तुम्हाला पूर्णपणे जागा मिळणार आहे आणि तुम्ही करत असलेल्या व्यक्ती ह्या आदर करणार आहे. गैरसमज असतील तुमची तर ते गैरसमज दूर होणार आहेत. जोडीदाराच्या कुटुंबाची साथसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे कुठेतरी विवाहाची बोलणी होताना तुम्हाला या महिन्यात दिसणार आहे. वैवाहिक जीवन हे तुमचं या ठिकाणी चांगलं आहे. या महिन्यामध्ये कुठेही हे नाही, त्रास नाही आहे, परंतु बोलण्यावर जर तुम्ही लक्ष दिलं व्यवस्थितशीर तर तुम्हाला त्या छोट्या छोट्या वादातून तुम्ही वाचू शकता किंवा डोकं शांत ठेवून जर चाललात तर चांगलं आहे. एकमेकांच्या व्यस्ततेमुळे तुम्हाला कुठेतरी आपल्या वैवाहिक जोडीदाराला पुरेसा वेळ देता येणार नाही आहे, परंतु त्यातून तुमचा उत्तरार्ध वैवाहिक जीवनासाठी अतिशय चांगला आहे. परिवाराच्या बाबतीत म्हणाल तर अनुकूल असा महिना आहे. अत्याधिक भावनात्मक होऊन तुम्ही जर निर्णय परिवारासाठी घेतला तर तो कुठेतरी तुम्हाला त्रास देऊ शकतो. त्यामुळे कर्तव्याच्या हिशोबाने तुम्ही परिवाराबरोबर निर्णय घ्यायचा आहे. त्या निर्णयामुळे कुठेतरी परिवार नाराज होऊन तुम्हाला परिवारापासून कुठेतरी अनपेक्षित उत्तरं ऐकायला येऊ शकतात, तर त्यामुळे ते टाळायचं आहे. 14 जून नंतर परिवारामध्ये सामंजस्य वाढताना दिसणार आहे. परिवारामध्ये खुशीचं वातावरण असणार आहे. परिवारामध्ये कुठेतरी रिनोव्हेशन किंवा सजावट झाल्यामुळे घरातील वातावरण हे प्रसन्न राहणार आहे. गाडी वाहन खरेदी करण्याचे योग आहे. जमीन खरेदी करण्याचे योग या ठिकाणी परिवाराचे बनत आहेत. आता पाहूया उपाय काय आहेत ते. शिवलिंगावर सफेद चंदनाचा लेप तुम्ही लावू शकता. अमावस्येच्या दिवशी नाग नागिन जोडा जो आहे तो शिवलिंगाला तुम्ही अर्पण करू शकता. नवग्रह स्तोत्र पठण करायचं आहे. शनिवारी मुंग्यांना पीठ तुम्ही खायला देऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.